रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आमचा नर्मदा परिक्रमा 12वा दिवस. आज आम्ही बोराखेडीवरून सकाळी 5:30, 5:45 वाजता निघालो. अंधार असल्यामुळे व्हिडिओ काढला गेला नाही. आता आम्ही आलो आहे शूलपाणीच्या जंगलामध्ये. तर फक्त आम्ही तेव्हापासून 2 किंवा 3 किलोमीटर चाललो, पण तरी एवढा टफ एरिया आहे आणि सगळं डोंगर चढ उतार आहे, त्यामुळे जास्त चालणं होत नाही. खूप कठीण आहे. इथपर्यंत आल्यानंतर सध्याच आम्हाला भूक लागली, पण आश्रमावर गेल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही पाहू शकता कसे डोंगर आहेत. तर कॅमेरा फिरवा एकदा. आणि हे जे व्हिडिओ आहेत आमचे शूलपाणीचे, तर आमचं सिम कार्ड आहे एअरटेल, तर इथं आमच्या सिम कार्डला नाही रेंज. फक्त व्हिडिओ काढून ठेवायचे आहेत. जेव्हा रेंज येईल तेव्हा तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. नर्मदे हर. तर आम्ही आलो कुलिया गावातून आणि पुढं आल्यानंतर आम्हाला एक दुकान लागलं. त्या दुकानामध्ये आम्ही चहा घेतला, बिस्किट घेतले, पोळ्या घेतल्या खायला. म्हटलं पोळी भेटते की नाही भेटत. लहान लहान लेकरं, इथं कुत्रा आहे बघ. ए, सॉरी, चलती का परिक्रमा? सॉरी आहे का तू? सॉरी आहे तू, सॉरी. मैया आहे तू, नर्मदा मैया. हम्म? नर्मदा मैया का तू? सॉरी, सॉरी. नर्मदा मैया है का तू? नर्मदा मैया है तू? कैसे हंसती है, कैसे हंसती है? कौन है सॉरी? तुम्हारा भाई है? कितने भाई बहन हो? छह भाई बहन. शूलपाणी जंगलामध्ये आहे. तर या जंगलामध्ये दूर दूरपर्यंत काहीच नाही. याच लोकांचं जीवन जगणं मुश्किल आहे. यांना खायला भेटत नाही, तरी ही शेती, थोडीफार शेती करून हे जीवन जगतात. आणि एवढं असूनही मैया म्हणाली आम्हाला, ताई या आणि चहा घेऊन जा. खरं तर कोणाला काही द्यायला पैशाची गरज लागत नाही, पण मन मात्र मोठं पाहिजे बरं का. ती इथं आल्यानंतरच समजते, घरी जाऊन काही समजत नाही. तुमच्याकडे अमाप पैसा आहे, पण दान करण्याची वृत्ती जर नसेल तर त्या पैशाचा काही उपयोग नाही. तुम्ही घर पाहू शकता. एकदा कॅमेरा फिरवा, घर दाखव. अरे छोरी दिखाओ, छोरी कितनी प्यारी छोरी है. नर्मदा मैया है, नर्मदा मैया है ना? है छोरी?
ओके मैया जी, अगर आपके यहाँ कोई रायू.
रायू. हाँ.
रायू, इसका नाम?
इसका विजय.
विजय.
इसमें से
हे पहा मंडळी, इतका खडतर प्रवास आणि पुढे आल्यानंतर इथं नर्मदा मैयाचा आकार पहा. सेम आपला भारताचा नकाशा जसा आहे तसाच दिसते. झूम करा थोडं, पाहू द्या. पहा काय सुंदर वातावरण आहे. कितीही खडतर प्रवास असला तरी मैयाने दर्शन दिलं म्हणजे सगळा थकवा निघून जातो. तर रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही आता शूलपाणी जंगल थोडासा 10 किलोमीटर चालून आलो तर इथं नदी आहे. आता आम्हाला आश्रमावर जायचं आहे, तर पाण्यातून जावं लागणार आहे. आम्ही एवढं थकलो, एवढं थकलो, पण आता पाण्याचा आनंद घेत घेत आम्हाला तिकडे जायचं आहे. चलो, हम भी नाव चला रहे हैं भैया के पास. अरे, थोड़ा सा उबने दो, ये पानी पवित्र है. <laughs> देखो, हम भी नाव चला रहे हैं हमारे काठी से. बरोबर, सॉरी. आमचे भैया सांगत होते, इथं मगरमच्छ आहेत, पण तुम्ही भिवू नका, ते तुम्हाला काहीच करणार नाही, कारण की आम्हालाच अजून काही केलं नाही त्यांनी. तर आत्ताच आम्ही नावेने प्रवास करून आश्रमावरती पोहोचलो आहोत. बाबा को कुछ मत कहो, बाबा सब जानते हैं. शूलपाणी सम्राट. बापरे. नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून जात आहोत. आता आम्हाला जायचं आहे शेलमेटला. शेलमेट इथून आहे 12 किलोमीटर. पाहू आता किती चालायचं, कसं चालायचं. ऊन तर खूप आहे, पण मैयाच्या किनाऱ्यावरून चालताना ऊन लागत नाही, हवा लागते. चला, पाहत राहा.
जंगलामध्ये आपल्याला रस्ता कळावा त्याच्यासाठी दगडावर इथं निशाण लावलेले आहे का हाच परिक्रमा मार्ग आहे. पहा. इथं खैरवानी गावामध्ये सुद्धा आश्रम आहे. परिक्रमावासीसाठी नवीन बांधकाम चालू आहे. वर इथं झेंडा दिसतोय, तिथं बांधलेला तिथं आश्रम आहे, तिथं सुद्धा आपण थांबू शकतो. पण आम्हाला इथं थांबायचं नाही, आम्हाला जायचं पुढं. सेमलेट म्हणून गाव आहे, तिथं आम्ही थांबायचा विचार केलेला आहे. अजून आम्हाला 7 किलोमीटर पहाडी चढायची आहे.
खालून खालून ओय, खालून इथून. पहा, इथे आम्ही पोहोचलो. इथलं सुंदर वातावरण आहे, पण इथं आहेत दोन रस्ते. आता कोणत्या रस्त्याने जावं काही समजत नाही. इथे दाखवलेले आहेत बाण आणि एका दगडावर लिहिलेलं आहे डावी बाजू, म्हणजे आम्हाला जायचं आहे. इकडे पहा, आम्हाला जायचं आहे या रस्त्याने. तुम्ही पण पाहून घ्या, म्हणजे आलात कधी तर या रस्त्याने यायचं.
कितने किलोमीटर से आए आप अभी गाड़ी चला के?
6 किलोमीटर।
6 किलोमीटर सेमलेट से।
हाँ, सेमलेट से आया।
और रास्ता ऐसा ही है पूरा?
रास्ता आगे पक्का में लगे।
हाँ क्या?
हाँ, ये
अभी कहाँ जा रहे हो ये लेके?
घर तो चढ़ा।
आपका घर है आगे?
हाँ।
और बारिश के टाइम फिर कैसे करते हो आप?
बारिश में भी चलाते हैं ना।
बारिश में भी गाड़ी चलाते पहाड़ी पे?
हाँ।
अरे बाप.
अरे बाप रे।
जाती है बाकी मोटर चला।
और फिर इधर पेट्रोल पंप तो हमें नहीं दिखे जल्दी, मतलब नज़दीक। आप कहाँ से लाते हो पेट्रोल?
यहाँ ये दुकान में है ना पेट्रोल।
दुकान में मिल जाता है पेट्रोल, ऐसा है। और यहाँ किराना वगैरह लाने के लिए सामान कहाँ से लाते हो?
क्या?
आज जैसा घर का सामान रहा ज़रूरत का, तो कहाँ से लाते हो?
सेमलेट की।
सेमलेट में मिल जाता है।
हाँ, नहीं तो पार्टी जाना पड़ता है।
आ गया। सेमलेट बड़ा गांव है।
हाँ, बड़ा गाँव है।
हाँ, अच्छा है फिर। ठीक है बाबा, नर्मदे हर.
नर्मदा।
इकडली शेती पहा कशी आहे. सुंदर असं हरभऱ्याचं पीक घेत आहे शेतात. एवढ्या पहाडात सुद्धा किती मेहनत करावं लागते. इकडं ट्रॅक्टर नाही, काय नाही, कुठल्याच सुविधा नाही. बैलावरती शेती करतात ही लोक आणि कसं तरी आपलं जीवन व्यतीत करतात. ते शेतकरी बाबा तिथं बसलेले आहे उन्हात. इथं शेतामध्ये काही आणायचं म्हणजे लय अवघड काम आहे. रस्ता बघू शकता तुम्ही कसा आहे. आणि शेतीत झालेला मालसुद्धा घरी न्यायचं लय मोठा प्रॉब्लेम आहे.
तर पहा मंडळी, मी कशी चालली.
तरीसुद्धा हे लोक आनंदाने जीवन जगतात आणि परिक्रमावासियांची सेवा करतात.
आता वाजले मंडळी 4. अजूनही आम्ही आहे जंगलामध्ये. आता आम्हाला जायचंय सेमलेट गावाला. सेमलेट गाव तो पहाड पार करून तिकडे जावं लागतं, तर आम्हाला कमीत कमी 1 तास लागेल. पहा मंडळी, हा जो डोंगर आहे, या डोंगरावर फिरून फिरून लोकांचे येव जाव पायवाट लोकांनी रस्ते पहा कसे करून ठेवले. पहा डोंगर. आम्ही आलो इथून आणि आमची मंडळी येत आहे गोल राऊंड करून सरळ. हो, आता दिसली गावाची पाटी. हे बघा सेमलेट. आणि आता इथून या मुलांना आम्ही विचारलं की आश्रम किती दूर आहे, ते म्हटले की जवळच आहे, म्हणजे आता 500 मीटर आश्रम असेल. तर आम्ही आता आश्रमात जाऊ. पहा.